स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक प्रक्रियाची जो राज्य निवडणूक आयोगाने जो काही सूचना दिली होती त्याच्या अनुषंगाने आपले गट आणि गण, जिल्हा परिषद गट आणि गणचे प्रारूप आपण या ठिकाणी कालच्या दिवशी प्रकाशित केलेलं आहे. त्या प्रकाशनच्या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन या गोष्टी अगर कुठल्या हरकती आहे, हरकती मागून घेण्यासाठी 21 तारीखपर्यंतची मुदत आहे. या मुदतीमध्ये लोकांनी हरकती, जो काही हरकती असेल कोणाची, त्या गोष्टीबद्दल द्यावा. 15पैकी 7 तालुक्यामध्ये नगरपालिकाची नवीन नगरपालिका स्थापन झाला असल्यामुळे, काही नगरपालिकाची हद्दवाढ झाला असल्यामुळे आणि या दोन कारणामुळे काही ठिकाणी आणि याची संख्या वाढत असल्यामुळे अमळनेर आणि चाळीसगावमध्ये म्हणजे गट आणि गणची संख्यामध्ये वाढ झाला असल्यामुळे या कारणमुळे आपल्याकडे ये काही प्रमाणात बदल झालेली आहे. ह्या बदलमध्ये 7 तालुक्यामध्ये जो बदल झाली आहे त्याची प्रभाग रचनाचे नकाशे सगळे प्रकाशित करण्यात आलेले आहे राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून. तो यदि कोणाला याच्यामध्ये हरकती असेल तर त्या हरकतीसाठी लोक आपल्याकडे हे करू शकतो. प्रारूप प्रकाशित करण्यात आला आहे आणि प्रारूपमध्ये कोणाला अगर हरकती असेल तर त्या हरकतीबद्दल 21 तारीखपर्यंत ते एक म्हणजे अडचणी मांडू शकतो. सगळे राजकीय पक्षाची बैठक पण घेण्यात आली आहे. त्याच्यामध्ये मतदार यादी जो आहे ते 1 जुलैपर्यंतची मतदार यादीबद्दल त्याला विश्लेषण करून त्यांच्याशी पण कुठले त्याच्यामध्ये एकही तक्रार आपल्याकडे आत्तापर्यंत कुठल्याही स्थानावर म्हणजे 15 तालुका असेल, 11 विधानसभा मतदारसंघ असेल या जिल्हास्तर असेल, कुठल्याही प्रकारची तक्रार या ऑब्जेक्शन आतापर्यंत प्राप्त नाही आहे. आणि या संदर्भामध्ये पण पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आणि हे मेन उद्देश होता की म्हणजे प्रारूप आणि फर्स्ट लेवल चेकिंग जो EVM जो राज्य निवडणूक आयोगाचे जेवढे EVMs आहेत त्याची फर्स्ट लेवल चेकिंग जो आहे ते 22 जुलैच्या दिवशी आपले 15 तालुक्यामध्ये त्यांचे आयोजन पण करण्यात आलेले.
सर, आपले मतदारांची संख्या कुठे वाढली आणि त्यानंतर केंद्रांमध्ये कुठे वाढ झाली का आणि आपली तयारी कशी सर? EVM machine वगैरे आपल्याला मागे.
तयारीच्या संदर्भात आपल्याकडे जेवढे EVM machines आहेत त्याची राज्य निवडणूक आयोगाचे जवळपास 3500 EVM machine Jalgaon जिल्ह्यात आहे. ते विभिन्न तालुका च्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या फर्स्ट लेवल चेकिंग FLC जो असतो त्याची प्रक्रिया 22 तारीखच्या दिवशी करण्यात येणार आहे. त्याची प्रशिक्षण आणि इतर सगळे सूचना आपण राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सगळे तालुक्याला आपण दिलेले आहे. दुसरी जो गोष्टी महत्त्वाची आहे की आपल्याकडे मतदार केंद्र जो आहे ते 2100 ठिकाणी आपले मतदान केंद्र आहे. त्याच्यामध्ये किती मतदान म्हणजे मतदान केंद्राची ठिकाण आहे त्या ठिकाणी किती मतदान केंद्र शेवटी राहणार आहे, because 700 ते 900 मतदानाचे एक मतदान केंद्र आपल्याला स्थापन करायचे आहे. तो त्याच्या अनुषंगाने त्याच्या प्रारूप वगैरे तयार करण्याची प्रक्रिया ठिकाणी चालू आहे. एक वेळा ते तयार झालं त्याच्यामध्ये आपण आदरणीय विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून आपण राज्य निवडणूक आयोगाकडे आपण सादर करणार आहे आणि राज्य निवडणूक आयोग यांच्या मान्यतेने त्या ठिकाणी याच्यामध्ये पुढील कारवाई होणार आहे. परंतु आजच्या डेटमध्ये जो दोन गोष्टी आहे, प्रभाग रचनाचा प्रारूप आणि मतदान यादीमध्ये जो काही सुधारणा आहे त्या गोष्टीची जो दोन गोष्टी आहे त्याबद्दल एक कंटिन्युअस रिव्हिजन ऑफ मतदार यादी आपल्याकडे चालू असतो. त्याच्यामध्ये तरुण मतदारांची नोंदणी असेल, ज्येष्ठ जो मतदारांची मृत्यू झाली आहे त्यांचे नाव वगळण्याचा विषय असेल, स्थलांतरित झालेल्या मतदारांचे नाव आणि ॲड्रेस अपडेट करून घेण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी, नवीन ज्यांना एपिक कार्ड वगैरे जनरेट करायचे असेल ते फोटोग्राफ्स वगैरे अपडेट ज्यांनी केला त्या सगळ्याचा विषय असेल, आपण सगळ्या गोष्टीबद्दल आपण काम करू.